ठरलं तर मग या मालिकेच्या 8 मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कल्पना ही सायलीकडे पाहत विचार करते, सायली ही अर्जुनचा संसार आणि हे घर व्यवस्थित सांभाळेल, मला याची पूर्ण खात्री आहे, असा ती आपल्या मनाला विश्वास दाखवते. त्यानंतर आपण पाहतो अर्जुन हा सायलीला एक कोरी डायरी देतो आणि बोलतो, ही डायरी माझ्याकडून तुम्हाला गिफ्ट ठेवा, यामध्ये तुमच्या जीवनातील गोड हळव्या आठवणी तुम्ही लिहू शकता. तेव्हा सायली बोलते, तर ठीक आहे, आपण सुरुवात तुमच्यापासूनच करू. अर्जुन सर हे मला खूप त्रास देतात, सदैव माझ्यावर ओरडतात आणि माझ्यावर आरोप करतात की मी सदैव काहीतरी चूक करते, घोटाळा करते आणि म्हणूनच त्यांनी माझं नाव मिस गडबड घोटाळा ठेवलं आहे. आणि हे ऐकून अर्जुन हा आश्चर्यचकित होतो आणि तो सायलीला बोलतो, मिस सायली, ती डायरी वापस द्या, या गोष्टी काय डायरीमध्ये लिहिण्यासाठी आहेत का? असे बोलून तो सायलीला डायरी मागू लागतो आणि सायली ही हसू लागते आणि ती डायरी काही देत नाही. त्यानंतर कसाबसा अर्जुन हा तिच्या हातातून डायरी घेतो आणि तो बोलतो, कुठे लिहिले आहे असे बोलून तो पाने चापचू लागतो, परंतु सायलीने तसे कुठेही लिहिलेले नसते आणि सायली ही आपल्या तोंडाला हात लावून हसू लागते आणि तेव्हा अर्जुन देखील सायलीकडे प्रेमाने पाहत हसू लागतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुन यांच्यामध्ये कशा प्रकारे प्रेम भरणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. ठरलं तर मग या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.